2019च्या लोकसभा निवडणुकीत 6.98% घेतलेल्या वंचितला यंदा अवघी 3.97% मतं मिळालेत, जी निम्मी आहेत. 2019ला दलित, अल्पसंख्याक व आलुते बलुतेदारांचा पक्ष अशी ओळख सांगत गेम चेंजर ठरलेल्या वंचितचा यंदा एकही उमेदवार निवडून आलेला नाहीये. 2019ची जादू कायम राहिली असं होण्याचं आता कारणच नाहीये. महाराष्ट्रात यंदा प्रकाश आंबेडकरांचं गणित चुकलंय का? वंचित यंदा निष्प्रभ झाली आहे का? असं होण्याचं कारण काय? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वंचित फॅक्टरमुळे होणाऱ्या नुकसानीचा अंदाज सगळ्याच पक्षांना होता, मात्र यंदा वंचित फॅक्टर इतका चालला नसल्याचं दिसून आलंय. 2019ला गेम चेंजर ठरलेला वंचित फॅक्टर यावेळी निष्प्रभ झालाय की काय, असा प्रश्न राज्यभरात वंचितला मिळालेल्या मतांच्या आकड्यांनी समोर आणलाय. या लोकसभेला वंचितनं राज्यात 37 उमेदवार दिले होते. वंचितच्या उमेदवारांच्या मतांची बेरीज 15,95,040 आहे. हीच आकडेवारी 2019ची पाहिली तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितला 37,43,560 इतकी मतं होती. 2 ते 3च ठिकाणी यंदा वंचितचा फॅक्टर कामी आलाय. अकोल्यामधून प्रकाश आंबेडकरांना 2 लाख मतं मिळालेत. अर्थात यंदाही आंबेडकरांचं अकोल्याचे खासदार बनण्याचं स्वप्न अपूर्ण राहिले. हिंगोलीत डॉक्टर BD Chavan यांना 1,61,000 मतं मिळालेत. तर अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या 2 मतदारसंघात वंचितने उमेदवार दिले होते. त्यातही फक्त शिर्डीत उत्कर्षा रुपवते यांना 90,000 मतं मिळालेत. बाकी ठिकाणी वंचितचे 21 उमेदवार तिसऱ्या क्रमांकाला होते. वंचितच्या पराभवाच्या कारणाकडे आपण पाहिल्यास पहिलं कारण येतं ते म्हणजे गोंधळाची स्थिती. सुरुवातीला प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत युती केली. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीमध्ये सहभागी करून घेतलं गेलं. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी 7 ते 8 जागा महाविकास आघाडीकडे मागितल्या. महाविकास आघाडीने अर्थातच एवढ्या जागा द्यायला नकार दिला आणि यानंतर आंबेडकरांनी महाविकास आघाडीची युती फिसकटली. शेवटी आंबेडकरांनी एकला चलो रेचा नारा दिला आणि आपले उमेदवार दिले. यामुळे आधीच बदललेल्या परिस्थितीमुळे मतदार गोंधळात असताना वंचितच्या गोंधळलेल्या परिस्थितीनं मतदारांना आणखीन गोंधळात टाकलं. अजून एक महत्वाचं म्हणजे यंदा वंचितला MIM ची देखील साथ नव्हती. दुसरं कारण द्यायचं झालं तर आंबेडकरांच्या बदललेल्या भूमिका. दलित आणि अल्पसंख्याकांचा पक्ष असताना निवडणुकीदरम्यान वेगवेगळ्या पक्षातील नेत्यांना दिलेला पाठिंबा, नेत्यांनी केलेले आरोप आणि आंबेडकरांच्या सतत बदललेल्या भूमिका. आता असं म्हणण्याचं कारण म्हणजे अचानक 2 ते 3 ठिकाणी वंचितनं आपले उमेदवार बदलले. शिवाय सांगलीत अचानकच प्रकाश शेंडगे यांना पाठिंबा न देता विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला.
तेव्हा शेंडगेंनी वंचित दलितांचा की धनदांडग्यांचा पक्ष आहे असा सवाल उपस्थित केला. तेव्हाच मतदारांमध्ये वंचितच्या बदलणाऱ्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. याशिवाय यंदा वंचितनं केलेली रणनीती कुठंतरी चुकल्याचं पाहायला मिळते आणि हेच वंचितच्या निष्प्रभ होण्याचं, अर्थात वंचित फॅक्टरच्या निष्प्रभ होण्याचं एक कारण असू शकतं. ते कसं पाहूयात. सुरुवातीला मराठा विरुद्ध ओबीसी वादात ओबीसींनी एक पक्ष काढावा आणि छगन भुजबळ यांनी त्याचं नेतृत्व करावं अशी मागणी करणारा व्हिडिओ प्रकाश आंबेडकरांद्वारे करण्यात आला होता. त्यामुळे ओबीसी मतदारांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न वंचितनं केला. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना देखील निवडणूक लढवण्याची ऑफर आंबेडकरांनी दिल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे यांच्याशी सामाजिक आघाडीची घोषणा केली गेली, मात्र पुढे याचा फायदा म्हणजे या दोन्ही गोष्टींचा फायदा ना निवडणुकीत पाहायला मिळाला ना निकालात. शिवाय कोल्हापूर, नागपूर, सोलापूर, बारामती या 4 लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना वंचितनं पाठिंबा दिला होता. तर सांगलीमध्ये ऐनवेळी त्यांनी अपक्ष विशाल पाटलांना आपला पाठिंबा जाहीर केला होता. अमरावतीत आंबेडकरांनी आपले लहान बंधू आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा दिला. वंचितनं आपले उमेदवार उभे केलेल्या 38 जागांवर 15,66,949 एवढी मतं मिळवली. मात्र 2019च्या तुलनेत हे मतदान फारच कमी असल्याने आंबेडकरांची ताकद कमी झाल्याचं आकड्यांनी दाखवून दिलंय. त्यामुळे या रणनीतीने कुठेतरी वंचितलाच तोंडघशी पाडलं असं म्हणलं तरी काय हरकत नाही. दरम्यान आता येत्या विधानसभा निवडणुकीत वंचितचं काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण येत्या ऑक्टोबरमध्ये राज्यातील विधानसभा निवडणुका होत आहेत. वंचितला विधानसभा महाविकास आघाडीतून लढवण्याची इच्छा आहे अशी चर्चा आहे, पण वंचितचा घसरलेला मतटक्का पाहून आघाडीमध्ये वंचितला पुन्हा स्थान मिळेल की नाही याविषयी शंका आहे. दरम्यान या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.